अहमदाबादमध्ये एअर इंडिया विमानाचा जो मोठा भीषण अपघात झाला, तो अपघात नेमकं कशामुळे झाला, कोणत्या कारणामुळे झाला, याचं सरकारने स्पष्टीकरण दिलेलं नाही. पण याच विमानामधील ब्लॅक बॉक्समधून धक्कादायक माहिती समोर येणार आहे. विमानामधील ब्लॅक बॉक्स अशी एक गोष्ट आहे, अशी एक वस्तू आहे ज्यामध्ये विमानाचा अपघात का झाला त्याचं मुख्य कारण समजेल. याच ब्लॅक बॉक्सबद्दल आता एक वेगळीच माहिती समोर येते. ब्लॅक बॉक्स हा विमानाच्या पाठीमागच्या भागामध्ये असतो आणि हाच विमानाच्या पाठीमागच्या भागामध्ये अशा पद्धतीने बसवलेला असतो की विमानाचं किती मोठा अपघात हो, किती मोठी दुर्घटना हो, पण या ब्लॅक बॉक्सला काहीच होत नाही. या बॉक्समध्ये विमानाच्या अपघाताच्या अगोदर विमानामध्ये काय घडलं, पायलट काय म्हणाला आणि त्यावेळेस पायलटने त्याच्यावरती काय केलं, या सर्व गोष्टी रेकॉर्ड होत असतात. पण आता इकॉनॉमिक्स टाइम पेपरमध्ये जी बातमी छापली आहे ती बातमी सर्वांना हैराण करणारी आहे. इकॉनॉमिक्स टाइम पेपरनी जी बातमी छापली त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिले विमानामध्ये काय खराबी झाली होती आणि विमान अपघात कशामुळे झाला, ह्या सर्व गोष्टी रेकॉर्ड करणारा ब्लॅक बॉक्स हा भारतामध्ये राहणारच नाहीये. भारत सरकार याच ब्लॅक बॉक्सला अमेरिकेला पाठवणार आहे. या सर्व गोष्टीवरून संशय व्यक्त केला जातोय. भारत सरकार विमान अपघात नेमकं कशामुळे घडलाय हे लोकांपासून लपवण्याचा प्रयत्न करतंय का? इकॉनॉमिक्स टाइम पेपरने एकदम खूप छान न्यूज छापली होती. त्या पेपरमध्ये त्यांनी लिहिलंय कमीत कमी हा अपघात कशामुळे झाला सर्व आपल्याला त्या ब्लॅक बॉक्समधून समजेल. पण आता हाच बॉक्स जाणून बुजून सरकार अमेरिकेला पाठवतंय का? हाच बॉक्स अमेरिकेला पाठवण्यापाठीमागं संशय का व्यक्त केला जातोय आपण त्याबद्दल पुढे पाहूच. भारतीय नागरिकापासून विमान अपघाताचं सत्य लपवलं जातंय का? एअर इंडियाचं 787 ड्रीम लायनर जे विमान आहे त्याच्यामध्ये जो ब्लॅक बॉक्स असतो, सांगितलं जाते विमान अपघातानंतर त्याच ब्लॅक बॉक्सला मोठं डॅमेज झालंय. त्याच बॉक्समध्ये अपघाताच्या वेळेस जी काही रेकॉर्डिंग झाली ती रेकॉर्डिंग स्पष्टपणे कोणालाही ऐकायला येत नाही आणि नेमकं काय रेकॉर्ड झालं हेही कोणाला समजत नाही. आणि भारतामध्ये ती टेक्नॉलॉजी नाहीये जेणेकरून हे समजेल त्या बॉक्समध्ये नेमकं काय रेकॉर्ड झालंय. याच कारणासाठी हा ब्लॅक बॉक्स अमेरिकेच्या वॉशिंग्टनमधील एका लॅबमध्ये पाठवला जाणार आहे. ज्या लॅबमध्ये हा बॉक्स पाठवला जाणार आहे ती लॅब भारताला याबद्दल डाटा देईल. म्हणजेच की हा ब्लॅक बॉक्स अमेरिकेला जाईल आणि अमेरिका या बॉक्समध्ये काय रेकॉर्ड झालं ते भारताला सांगणार. आता या सर्व गोष्टीवरती संशय का व्यक्त केला जातोय? विमान अपघात कुठेही घडू किंवा विमान कुठेही कोसळलं त्यानंतर कंपल्सरी असा नियम आहे, ज्या देशात हा विमानाचा अपघात झाला तेथीलच एजन्सी या विमान अपघाताचं खरं कारण शोधणार. म्हणजेच की विमान अपघात अमेरिकेला झाला तर अमेरिकेच्या एजन्सी हे शोधून काढतील विमानाचा अपघात का झाला. जर हा भारतात झाला तर भारताच्या एजन्सी विमानाचा अपघात का झाला हे शोधून काढतील. यामध्ये कोणतीही कंपनी किंवा दुसऱ्या देशाला इन्व्हॉल्व करायचे नसते. पण ही किती हैराण करणारी गोष्ट आहे. भारतामधील सर्वात मोठा भीषण विमानाचा अपघात तो अहमदाबादमध्ये घडला. त्या अपघातामध्ये 270 लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं.
ज्या अपघातामुळे मेडिकल कॉलेजच्या मुलांचा जीव गेला, ज्या अपघातामुळे चिमुरड्या मुलांचा जीव गेला, त्याच अपघाताचं कारण शोधण्यासाठी हा ब्लॅक बॉक्स अमेरिकेला पाठवला जातोय. अमेरिकेमध्येच हा ब्लॅक बॉक्स का पाठवला जातोय, त्याच ठिकाणी त्याचं इन्व्हेस्टिगेशन का होणार आहे, याच्यावरती लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण का झाली? कारण की ज्या कंपनीने हे विमान बनवलं ती बोईंग कंपनी ही अमेरिकेचीच आहे. जेव्हा हे विमान क्रॅश झालं होतं त्यानंतर दोन बातम्या समोर आल्या. मध्ये पहिली बातमी होती, ज्या व्यक्तीने बोईंग कंपनीची पोलखोल केली त्या व्यक्तीचा संशयित पद्धतीने मृत्यू झाला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं जॉन बार्नेट. विमानाचा अपघात झाल्यानंतर जॉन बार्नेटने बोईंग कंपनीबद्दल जे सांगितलं होतं त्याची सर्वत्र चर्चा व्हायला लागली. कारण की त्यांनी सांगितलं होतं, बोईंग कंपनी जे ड्रीमलायनर विमान बनवत आहे त्यामध्ये वापरणाऱ्या वस्तू या हलक्या क्वालिटीच्या आणि कमी दर्जाच्या वापरत आहे. त्याबद्दल जॉन बार्नेटने अनेक वेळा कंप्लेंट केली होती. याशिवाय कोर्टामध्ये देखील बोईंग कंपनीविरुद्ध आवाज उठवला होता. पण अचानक कोर्टामधून येत असताना त्यांचा संशयित पद्धतीने मृत्यू झाला. दुसरी गोष्ट म्हणजे विमान अपघातानंतर काही काही तज्ज्ञ नमुने बाहेर येऊन बोलायला लागले, जो काही अपघात झालाय त्याचं मुख्य कारण पायलट होता. पायलटच्या चुकीमुळे विमानाचा अपघात झाला. पण ज्या पायलटनी हजारो लोकांचा जीव वाचवण्यासाठी क्रॅश झालेलं विमान मोकळ्या जागेवरती नेलं, तज्ज्ञ नमुन्या लोकांनी त्याच पायलटवरती संशय घेतला. त्याचे पायलट सुमित सबरवाल यांनी तर प्लेन क्रॅश होणार आहे हे समजताच त्यांनी मेडे कॉल दिला होता. पण विमान जास्त उंचीवर उडालंच नाही, त्यामुळे त्यांना लोकांना किंवा विमानाला वाचवायचा चान्सच भेटला नाही. तरी देखील एवढ्या घाई गडबडीमध्ये आणि एवढ्या टेन्शनमध्ये त्यांनी हे विमान कमी लोकसंख्या असलेल्या वस्तीमध्ये नेलं, जेणेकरून जास्त लोकांचा जीव जाणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विमानामध्ये जो ब्लॅक बॉक्स बसवला जातो तो सर्वांना वाटत असन काळ्या रंगाचा असतो, पण हा बॉक्स नारंगी रंगाचा असतो. अगोदर काळ्या रंगाचाच बॉक्स बसवला जायचं, त्यामुळं त्याला ब्लॅक बॉक्स असं नाव पडलं. जेव्हा विमान अपघात होतं तेव्हा या बॉक्सवरती पाणी किंवा आगीचा कोणताही परिणाम होत नाही. याच बॉक्सची बॅटरी 30 दिवस टिकते. या बॉक्समध्ये रेकॉर्ड झालेला डाटा अनेक वर्षानंतर देखील आपल्याला वापरता येतो. ब्लॅक बॉक्स विमानामध्ये लावणं याचा निर्णय घेणारा पहिला देश म्हणजे ऑस्ट्रेलिया. एखादा विमानाचा जेव्हा अपघात होतो तेव्हा विशिष्ट पथक या ब्लॅक बॉक्सची तपासणी करत असतात. विमान ज्यावेळेस आकाशामध्ये लँडिंग करते त्यावेळेस विमानामध्ये ज्या काही हालचाली होतात त्या सर्व याच ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होत असतात. त्या बॉक्समध्ये एक चिप बसवलेली असते, म्हणजे पायलट जो काय हालचाली करतो, आतमध्ये कॅबिनमध्ये जे काय बोलतो, विमान चालू असताना ज्या काय प्रक्रिया विमानामध्ये घडत असतात त्या सर्व त्याच्यात रेकॉर्ड होत असतात, जेणेकरून अपघातानंतर समजू शकेल विमान अपघाताच्या वेळेस विमानात काय घडलं होतं.
याच बॉक्सबद्दल भारतीयांना दुर्दैवी बातमी ऐकायला मिळते. ही बातमी आपण अगोदरच सांगितली, हा ब्लॅक बॉक्स इंडियामध्ये राहणारच नाही, भारतात राहणारच नाही, त्याला अमेरिकेमध्ये पाठवलं जाणार. कारण का आपल्याकडे ती टेक्नॉलॉजी नाही, पण त्या बॉक्सचा डाटा रिकव्हरी करू शकत नाही असं भारत सरकारचं म्हणणं आहे. हा बॉक्स अमेरिकेमध्ये पाठवला जात आहे म्हणूनच याच्यावरती मोठा संशय व्यक्त केला जात आहे. सर्वावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.